आहेत चिरून घेतलेले. त्याच्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि जिरं हे घेतलेलं आहे सुक्का बटाटा करण्यासाठी. 1 चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे. मी जिरं कमी वापरलेलं आहे कारण मी मसाल्यामध्येही बारीक केलेला आहे. अर्धा चम्मच हळद. आपण गॅस कमी करून घ्यायचा आहे. मी आता ह्याच्यामध्ये मटकी होती ते टाकलेली आहे. मी मटकीमध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी मीठ टाकणार नाही वरून. आपण मटकी थोडीशी शिजवून घेतल्यानंतर त्याची टेस्ट छान लागते. अगोदर भाजायची आहे आणि नंतर शिजवायची आहे. हे बघा अशा प्रकारे.